नाशिक क्लब नाशिक रॉयल्स यांच्या वतीनं जागतिक डॉक्टर दिन आणि CA तसंच महाराष्ट्र कृषी दिन साजरा झाला. या निमित्तानं नाशिक शहरातील डॉक्टर्स आणि चार्टर्ड अकाउंटंट तसंच प्रगतिशील शेतकरी यांचा सन्मान करण्यात आला. पंडित कॉलनीतील लायन्स हॉल येथे झालेल्या या कार्यक्रमास doctor Sachin Dahivelkar, doctor Tushar Deore, doctor Snehal Kothavade, doctor Amit Yewale, doctor Chanchal Sable, doctor Taufiq Shaikh, doctor Vanashree Thakur, doctor Suvarna Pawar, doctor Sachin Patel तसेच CA Sagar Kothavade, Deepti Mirajkar, Mukund Kshatriya हे उपस्थित होते. कळवण येथील योगेश कोठावदे यांना उत्कृष्ट प्रगतिशील शेतकरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच दादाजी सोनवणे यांचाही सन्मान करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकार, माजी प्रांतपाल राजेश कोठावदे, भाजपचे माजी शहराध्यक्ष गिरीश पालवे, रिजन चेअरपर्सन जय ओम व्यास, झोन चेअरपर्सन सतीश अलई, प्रवीण जयकृष्णिया, क्लबचे अध्यक्ष प्रशांत कोतकर, सेक्रेटरी सागर कोठावदे, खजिनदार शुभम अमृतकर, माजी अध्यक्ष भूषण महाजन, मनीष आहिरे, राहुल वेटणे, समाधान सोनवणे, उमेश वाघ, हितेश पगार, कुणाल मुसळे, विशाल कोठावदे, अजय ततार, हरीश कुंभारे, रामभाऊ निकम, ज्ञानेश्वर बोंडे, संध्या कोठावदे, मोनाली अमृतकर, योगिता अमृतकर हे उपस्थित होते.